जे गणेश भक्त आहेत हे टेंभुर्णीला जवळपास 27 खेडे आहेत आणि या 27 खेड्यातून लोक टेंभुर्णीकडे येतात आणि गौराई गणपतीचं पण आगमन या ठिकाणी होत आहे. तर या पार्श्वभूमीवरती जे गणेश भक्त आहेत त्या ठिकाणी खरेदीला एकच या ठिकाणी झुंबड उडालेलं चित्र सध्या टेंभुर्णी शहरामध्ये दिसत आहे. आणि अशा पद्धतीने गणेश भक्त जे आहेत त्या मोठ्या स्वरूपात या ठिकाणी गणेश मूर्ती असेल किंवा लक्ष्मीचं साहित्य असेल, हार असेल हे घेण्यासाठी येत आहेत. तर कशा पद्धतीनं आकर्षक असे हे नकली फुलं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही आहे, परंतु या ठिकाणी मनमोहित करणारे असे हे फुलं जे आहेत किंवा हार आहेत, हे डेकोरेशन आहे, जे सजावटीचं साहित्य आहे या टेंभुर्णी शहरामध्ये सध्या विक्रीसाठी ठेवण्यात आलेलं आहे. आणि गणेश भक्तांचा उत्साह जर पाहिला तर अतिशय भरभरून या ठिकाणी उत्साह केला जातोय. आणि वर्षातून एकदा येणारा सण म्हणजे श्री गणेश आणि गणेशाचा आणि गणेशचा असणारा 10 दिवसाचा हा जो सण आहे यामध्ये आबालवृद्ध असतील, महिला असतील या मोठ्या संख्येने येतात आणि या टेंभुर्णी शहरामध्ये खरेदी करतात आणि गणेशाला श्री गणेशाचं या ठिकाणी जे आहे ते पूजन भक्तिभावाने केलं जात आहे. पावसाचं रिमझिम आगमन पण या ठिकाणी होत आहे थोडंफार, तरीसुद्धा न जुमानता गणेश भक्त आहे ते गणेश मूर्ती घेण्यासाठी सध्या टेंभुर्णी शहरामध्ये एकच गर्दी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं जर पाहिलं तर कसे जे गणेश भक्त आहेत, गणेश मूर्ती आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सध्या विक्री केली जाते आणि गणेश भक्त आहेत ते गणेशाची मूर्ती घेऊन आपल्या घराकडे निघालेले आहेत. आपण काही भक्त आहेत त्यांना विचारणार आहोत की सध्या महाराज कितीला मूर्ती घेतली? हो महाराज, मूर्ती कितीला घेतली? कितीला?
200 रुपये.
हा, 200 रुपयाला.
200. हां.
मागच्या वर्षी या किमती वाढल्यात का थोडंसं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही नाही.
किमती वाढल्या नाहीत. कलरमुळं काय, महागाईमुळं काय?
गाडी ट्रॉफिक झालेली.
ट्रॅफिक आहे, असू द्या, ट्रॅफिक आहे म्हणतात महाराज. त्याच्या पद्धतीनं सध्या तर ट्रॅफिक तर जाम होत आहे, परंतु खरेदी या ठिकाणी केली जाते आणि हा उत्साह आपल्याला गणेशाचा, वरुण राजाचं आगमन पण होत आहे, तरी पण गणेश भक्त या ठिकाणी खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात या टेंभुर्णी शहरामध्ये येत आहेत आणि अशी खरेदी या ठिकाणी गणेशाची सुरू आहे.